नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मजेत ना? मी Pooja तुमचं स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत 6 आणि खूप छान असं वातावरण आहे. फुलं वगैरे झाडांना खूप असे फ्रेश फ्रेश उमललेत. एकदम मस्त असं वातावरण आहे. पाऊसचं एकदम ढगाळ असं वातावरण झालेलं आहे. आभाळ सगळं असं काळंभोर दिसतंय एकदम आणि सगळ्या छानच असं खूपच भारी दिसतंय आणि सगळ्या पक्ष्यांचा वगैरे किलबिलाट वगैरे ऐकायला येतोय. तर ह्या झाडीतून आहे ना खूपच असा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येत होता. मी कितीतरी झूम करत होते पण ते काही दिसत नव्हतं. सकाळ सकाळचा नजारा एकदमच भारी असतो, काय पण म्हणा, एकदम असं छानच प्रसन्न करणार. फ्रेश वगैरे झाले आणि इथं नाश्ता बनवायच्या तयारीला लागले मी. मला आहे ना खूप जाम अशी सकाळ सकाळची भूक लागलेली. अहो रात्री मी जेवणच केलं नव्हतं, त्याच्यामुळं खूपच जोराची भूक लागली होती मला. मग कारभाऱ्यांना म्हटलं काय बनवायचं नाश्त्याला, कारभारी म्हटले मला नाही नाश्ता करायचा. तर आमच्याकडे नाश्ता फार बनतच नाही ना, त्याच्यामुळं नाहीच. पोहे वगैरे म्हटलं एकटीला पोहेच बनवा. पोहे धुवून वगैरे घेतले चांगले स्वच्छ पाण्याने. आमच्याकडे नाश्ता प्रकार हा अजिबात नाहीच आहे, म्हणजे कधीतरी बनवतो आम्ही बरं का, नाही असं नाही आहे. कधीतरी एकदम मांस बनवत ना कधीतरी बनवायचा, नाहीतर मग कधीतरी चहा वगैरे असंच, मग नसतोच फारसा. इथं कांदा मिरची वगैरे मी असं बारीक चिरून घेतलं, कढीपत्ता आणला, दरवाजातच आमच्या झाड आहे, तिथूनच जाऊन पळत पळत कढीपत्ता घेऊन आले आणि नंतर ना मस्त अशी कढई वगैरे ठेवली. भूक एवढी जोरात लागलेली ना, मला भूकच सहन होत नाही. भूक लागली लागली म्हटलं की मला लगेच खायला लागतंच बघा. मग तिकडं जग दुनियाचं तिकडं काय का होईना, तिकडं आभाळ कोसळून निदान ढग फुटू काही हो तिकडं, पण मला भूक लागली की मला खायला लागतं. माझ्यातली लगेचच अशी दुर्गाच जागे होते बघा. भुकेनं एकदम अशी चिडचिड होते माझी. तर माझी एक सवय आहे की मी कोणत्याच भरणीत आहे का नाही चमचे वगैरे अजिबात काही ठेवत नाही आहे. माझी ती सवय आहे, मला चिमटीनंच मीठ वगैरे टाकायला आवडतं. पोहे परतून घेतले बरं, त्याच्यात मी शेंगदाणे टाकत नाहीत, मला आवडत नाही. तर या सगळे मग गरम गरम पोहे खायला. बाहेर साऊंडवरती चांगले स्वामींचं मंत्र लावलेलं छान असं, आणि ते मग मनाला एकदम असं प्रसन्न वाटतं. सकाळची जर आपण स्वामींचे मंत्र वगैरे भक्तिगीत वगैरे लावलं ना की मन तर ते वातावरण तर सकाळचं एकदम भारीच असतं, पण मन पण खूप प्रसन्न होतं. नंतर केसांना म्हटलं कोरफड लावावी, त्यासाठी कोरफड घ्यायला आलेले. तर बरेच लोक कोरफड घेऊन जातात आमच्या इथून, त्याच्यामुळे मला घावली, पण अगदी थोडीशी होती, म्हणजे वाढली गेली नव्हती ती. अशी वाढली की सतत कोण नाही कोणतरी येऊन घेऊन जात. ती नंतर ना स्वच्छ पाण्यानं अशी धुवून घेतली. त्याचं ते पिवळा चिक नसतो का नाही तो बघा हे होतो तो जर, आणि मला काय माहिती नाही पण हाताला माझ्याशी खाज येते कोरफडमुळे. केसांसाठी तर खूप छान आहे, केसांना मी लावतच असते. तर अशी कट करून वगैरे घ्यायची.
आणि त्याचा गाभा काढण्यासाठी अशी आलं खेसायची खिसणी असते ना, ती घ्यायची आणि त्यानं खसखस खसखस खिसून घ्यायचं. छान असं त्याचं सगळं जल निघतं बघा. एकदम भारी असं जल म्हणजे निघतं त्याच्याने. आणि मिक्सरमध्ये काय होतं, ते कण राहतात वगैरे, ते मला आवडत नाही. तर इथं बघा जल झाले माझं काढून कोरफडीचं. तर माझे केस एकदम ड्राय आणि कोरडे असतात ना, तर एकदम असे कावळ्या चिमणीचं घरटच असतंय बघा. त्याच्यामुळं मी लावत असते, मला म्हणजे बरं वाटतं हे लावल्यानंतर आणि केसांना खूप असा वॉल्यूम पण येतो आहे ना. आणि हे जे जे जेल आहे का नाही, ते बघून आहे ना आमचे कारभारी आहे ना, त्यांच्यासमोर जर मी लावायला घेतलं का नाही, तर मग म्हणतात कसं दिसतंय ते एकदम शेंबडावानी. हो, शेंबडावानी असू द्या ना कसं असू द्या, पण ते केसांसाठी एकदम छान आहे, एकदम बेस्ट आहे. तर मी चांगली चंपी करून घेतली, तर मालिश वगैरे करून घेतली. एक अर्धा तास एक तास ठेवायचं आणि नंतर नुसत्या पाण्यानं वॉश करून टाकायचं. शॅम्पू वगैरे काही लावायचा नाही. की आंघोळ वगैरे करून बघा अशी छान फ्रेश झाले. काय पण म्हणा, फ्रेश झाल्यानंतर ना वेगळाच ग्लो येतो चेहऱ्यावरती. एक असं भारीच वाटतं लुक सगळा एकदम फ्रेश फ्रेश. मी इकडं स्वयंपाक करायला आले आणि साऊंडला गाणी लावलेली, तर मग मला काही दम निघत नाही बघा, मी लगेच डान्सच करायला लागते. आवड आहे हो मला जास्त गाणी ऐकत ऐकत काम करायचे आणि मग काम करत करत छान आपलं एन्जॉय पण करायचं, आपली आवड पण जपायची आणि काम पण करायचं. त्यानं काय होतं, काम कसे होतात ते कळत पण नाही आणि आपला छान असा मूड पण फ्रेश राहतो आणि भारी वाटतं म्हणजे गाणी ऐकत ऐकत काम करायला. तर कोणाकोणाला सवय आहे अशी गाणी ऐकत ऐकत काम करायला, मला सांगा बरं. हे गाणं कोणतं आहे ते तुम्हाला कळलंच असेल. इंस्टाग्रामवरती बघा लयच ट्रेंडिंगला होतं आणि सगळे रील बनवत होते याच्यावरती. मी पण बनवली बघा, जाऊन बघा की इंस्टाग्रामवरती आहे की Pooja SK 44. बरं ते जाऊ दे, आता मी सकाळ सकाळची गाणी लावते म्हणजे माझ्या आवडीचे. तर हे गाणं माझं एकदम फेवरेट आहे, माझं पण आणि कारभाऱ्यांचं पण, आम्हाला दोघांना पण हे गाणं लय आवडतं बरं का. ते हे गाणं गेल्या वर्षी आलेलं, तेव्हापासून आम्हाला ते पावसात जाऊन रील बनवायचे. अजून पण आम्ही बघा बनवलीच नाहीये. बघ कारभारी आमचं लय लाजळ आहे तो, त्याच्यामुळं काय बनवलीच नाही बघा. हे आहे बघा ते गाणे. आणि आत्ताच त्यांचं आले ते काय फारसं मला आवडत नाही, मला पण नाही आणि कारभाऱ्यांना पण नाही, मला ते नाही. मला ते गेल्या वर्षी निघालेलं खूप आवडतं. म्हणजे की हे गाणी ऐकल्यानंतर माझा मूड एकदम फ्रेश होतो बघा. मग काही असो, अगदी मी आजारी असेल आणि गाणी लावली ना तरी पण फक्त डोकं नाही दुखलं पाहिजे, मग नाही गाणी वगैरे काय ऐकलं काही नाही मग बघा. पण गाणी लावली की मला कामाचं पटपट पटपट होतं आणि माझी सवयच आहे गाणी लावायची आणि काम करायचं. गाण्याच्या नादात स्वयंपाक बी बोंबाला माझा. बटाट्याची भाजी बनवायला बटाटा घेतला आहे. अरे देवा, ते साऊंडची चार्जिंगच संपली. झाली आमची गाणी बी बंद झाली आणि सगळंच बंद झालं बघा. आता काय नाही, आता गप काम करायचं, भाजी चपाती वगैरे बनवून घ्यायची. डान्स नाही, गाणी नाही, काय नाही. त्याला आता लावते चार्जिंगला. बटाट्याच्या एकदम अशा लहान लहान फोडी करून घेतल्या, कारण मी न पाणी वाहता एकदम सुकी भाजी बनवणार होते ना, तर मग तेल घालून तेलामध्येच नुसते शिजवून घ्यायचा होता बटाटा, म्हणून एकदम छोटे छोटे काप असे करून घेतले मी बटाट्याचे. एकदम बारीक असा चिरला. नंतर ना मग कांदा घेतला कापायला. इथं मी ती ट्रिक तयार ट्राय करत होते नाही का, ती व्हिडिओमध्ये दाखवतात. असं चाकू हाणला की लगेचच कांदे कापून तयार असतो बघा. मी भरपूर वेळा ट्राय केलं बघा, हाणते हाणते पण काय मॅजिक होत नाहीये बघा. काय कांदा कापला जात नाही आणि काय नाही. जाऊ दे म्हणलं, आपलं आपणच कापावं. कांद्याला म्हटलं थांब तुला आता सगळं पूर्ण उघडं आणि बाकीचं तुम्ही समजा जाऊ द्या <laughs> करून घेते म्हटलं तुला. तुझे सगळे वस्त्रहरणच करते म्हणलं, तुझे कपडेच काढते बघ म्हटलं आता थांब, सगळं साल तुझं अंगाचं कातडच सोलू सोलून काढते. कारण लय रडवतो ह्यो, जाम रडवतो. कधी पण त्याला कापायला घ्या नुसतं रडवत असतो. म्हणून मग त्याला आहे ना म्हटलं तुला दाखवतेच माझा इंगा, थांबतो. हे कचकच कचकच कांदा नुसता कापून घेतला बघा. डान्स पण करत होते बरं का, कचकच कांदा कापताना बोट्ट सुरीतनं वाचवली वाचवलीच बरं का, कारण नख आहेत माझी, नखं जातात कधी कधी. हे आणि असं घेतला बघा बारीक बारीक करून कांदा. बाई ह्या कांद्यानं रडवली की हो मला. का म्हण बरं असं म्हटलं, तो काय म्हणाला असेल माहितीये का, तू माझे सगळे कपडे काढली ना, सगळं माझे वस्त्रहरण करून टाकलं, माझे तुकडे तुकडे करून टाकले एवढे छोटे छोटे, थांब आता मी तुला रडवतो. हे म्हणून डोळ्यातून पाणी काढलं त्यानं माझ्या. आणि हे डोक्यावर टावेल ठेवलेलं त्याचं एवढं वजन होतं, असं वाटत होतं 100 किलोचं, 100 पण 100-150 किलोचं काय ठेवलं काय माझ्या डोक्यावरती, लय असं जड जड झालेलं. हे साऊंड चार्जिंग झाला आणि मी डबल गाणी लावली बघा. आलं माझ्या अंगात आता डबल गाणी लावली की आपलं चालूच होतं. आणि त्यातून आता मी हा व्हिडिओ बनवते ना युट्यूबवरती, तर मग ते कॅमेरा बी माझ्यासमोर असतो यार. मग मी काय सुरूच होते बघा, लागतेच लगेच डान्सेस करायला. आवडतो मला डान्स करायला. आणि मी कसं एकदम असं हसून खेळून राहणारा माणूस आहे एकदम. मला लय सॅड माणसं आवडत नाहीत आणि लय पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पाहिजेत सगळे. पॉझिटिव्ह असणारे लोक मला खूप आवडतात आणि कसे हॅपी हॅपी राहणारे पाहिजेत असे मला लोक खूप आवडतात. आणि तसे लोक खरं तर माझ्या आयुष्यात नाहीच आहेत, बरेच म्हणजे नाहीच आहेत. मी एकटीच आहे अशी अख्ख्या खानदानमध्ये जी की कुणाचा विचार वगैरे करत नाही, आपल्या आपल्याच दुनिया जगत असते बघा. आधी करायचे भरपूर करायचे, पण आता नाही करत आहे, दिलं सोडून जायला मरू दे तिकडं. आयुष्य कुठं परत परत आहे हो, घ्यायचं जगून मस्तपैकी, कशाला बसायचं कोणाला काही लाज गेली. आधी मी पण बघा असे खूप विचार वगैरे करायचे, म्हणजे सगळ्यांचाच विचार वगैरे करायचे असं नाही का, म्हणजे चांगलं म्हणते बरं का मी, पण आता जाऊ दे. ह्याच कांद्यानं मला लय रडवलं ना, मग मी त्याला म्हणलं थांब तुला ना आता दाखवते, चांगल्या कडलेल्या तेलात, उकळत्या तेलातच बघ तुला बुडवू बुडवूनच मारते का नाही, चांगला तळू तळूनच मारते बघ. मग कांदा असो किंवा कोणी माणसं असू द्यात, रडवलं ना कुणी मला की नाहीत मला ती नाहीत आवडत. मला कसे हसवणारे माणसं आवडतात बघा, हसवणारे. प्रत्येकाला हसवत राहायचं, काय असतंय आयुष्यात तवा, काय ते हसत तरी जगायचं आणि रडत तरी जगायचं, मग त्यापेक्षा हसतच जगायचं ते बेस्ट आहे. रडत कशाला जगायचं आहे, म्हणून तिकडे ते कांद्यानं रडवू द्या किंवा इतर कोणी रडवू द्या, तरी पण आपलं मजेत आपण हसतच जगायचं.
ह्या केसांनी मला नुसतं नको नको करून ठेवले बघा. म्हणून एकदाच काय त्यांना म्हटलं तुम्हाला बांधूनच टाकते. लय वळवळ करताय सारखी माझ्या थोबडावर येऊन आपटतात हो. इकडून एक बट निघते, तिकडून एक बट निघते, डिस्टर्ब करतात हो मला. स्वयंपाक करते मी आणि सारखे पुढं पुढं पुढं. हे बघा असं येतं, एक ना एक तरी येतच राहतंय सारखं पुढं, किती बी बांधा त्याला. इथं बटाट्याची भाजी टाकली बघा, फोडणीला दिली आहे. तर ती शिजते तोपर्यंत आपण कणिक वगैरे मळून घेऊयात. आपण म्हणजे मी बरं का. कणिक मळून घेतली आणि मला ना ती नातेवाईक आठवली बरं का, जे आपल्या मागं आपल्याविषयी वाईट साईड बोलतात का नाही, ते असं वाटतं की त्यांना हे धरू धरून नुसतं आपटत राहावं का नाही, एवढं आपटावं एवढं आपटावं, त्यांच्या नुसत्या अंगाची हाडं अशी मोडली पाहिजेत कडा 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 कडा. लय हो ते म्हणजे त्यांचं कसं आहे माहितीये का, बिन पगारीन फुल अधिकारी असे आहेत ते. धड पगार बी घेत नाहीत काही नाहीत बरं का, आणि देत आहे तरी कोण त्यांना पगार म्हणा. हे असं त्यांचं तोंड नुसतं टेचलं पाहिजे बघा, लय चालतं त्यांचं. म्हणजे नावं ठेवण्यात एक्सपर्ट असते तो, किंवा आपली मापं काढण्यात वगैरे. अजिबात आवडत नाहीत मला असले नातेवाईक. I hate नाही नातेवाईक. आता त्यांना जाऊन तर आपण त्यांच्या तोंडाला काय हात बी लावू शकत नाही आणि काहीच करू शकत नाही, म्हणून आपलं काढलं बिचारा ह्या कणकीवरतीच राग आपटू आपटून. मी अशा एकदम चपात्या लाटून घेते बरं का, मला म्हणजे सवय आहे, एक एक लाटत बसत नाही मी, एकदमच सगळ्या लाटून घेते आणि नंतर ना एकदमच सगळे असे भाजते. तर तवा बी गरम झालेलाच होता आपल्या, तर मग घेतल्या चपात्या बी भाजून पटपट पटपट, कारण मग ते एका एक टाकल्यामुळे चिकटून बसतात ना, म्हणून मग जेवढं लवकर होतील तेवढं लवकर लवकर पटपट पटपट भाजावे लागते त्या. ते मला उभे राहून चपात्या लाटता येत नाही, मी खाली बसून घेते सगळ्या लाटून एकदम अशा, आणि नंतर ना मग उभे राहून गॅस म्हणजे किचनवर उभं राहून असं मला जास्त वेळ म्हणजे नाही, म्हणजे मला ते सवय नाही हो पहिल्यापासून, त्यामुळे नाही जमत आहे फार असं. म्हणून मी अगदी खाली बसते, खाली बसून कणकण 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 लाटून घेते, एकावर एक टाकते, सगळ्या संगच म्हणजे लाटून घेते आणि नंतर ना सगळे एकत्रच भाजून घेते. चपाती तव्यावरती ठेवून मी कशाला गेलती बरं, हां ते गाणं चेंज वगैरे करायला गेले असेल काहीतरी, किंवा फोन वगैरे आला असेल कोणाचा, मलाच आठवण नाही कशाला गेलेली, जाऊ दे मरू. ते घेतले इथं मी चपात्या अशा पटपट पटपट भाजून सगळ्या, कारण ते चिकटून बसतात एकमेकांना. कंबरच माझी खूप दुखते बघा ही, म्हणून कडा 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 मोडून घेतली नुसती. आवाज पण येतो हाडातनं बरं का, कडकड. बरं मला सांगा की ही सगळ्यात लहान जी चपाती असते बघा सगळ्यात शेवट, ती सगळ्यांनी प्रत्येकाच्या आईकडून घेऊन लाटली असेल ना, कोणी कोणी लाटली मला नक्की सांगा. मी तर कधीच लाटलेली नाही बघा, मी डायरेक्ट अशा मोठ्याच चपात्या लाटल्यात हो, कारण मी आहे ना तिसरी चौथीपासून स्वयंपाक बनवते. तर मग मी जेव्हा पहिल्यांदा बनवायला घेतली तेव्हा पण छोटी बिटी काही बनवली नाही, डायरेक्ट मोठी बनवली. हा आता हे वेगळी गोष्ट आहे की ती माझ्याकडून तुटायची फाटायची, उलटताना त्याच्यातून उलताना वगैरे वरती यायचं, असं सगळं व्हायचं. पण मी म्हणजे लहान घेतलेच नाहीत कधी, डायरेक्ट मोठेच. आणि कोणाकडून घेतले नाहीये तर स्वतः स्वयंपाकाला बसल्यानंतरच त्या मी मोठ्या चपात्या केलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की एवढ्या लहान वयात तू कशाला स्वयंपाक करत होते, तर जाऊ द्या, ती वेगळी गोष्ट आहे की मला तो स्वयंपाक करावाच लागायचा, त्यामुळं मी तेव्हाच शिकले. खूप लहान असताना स्वयंपाक शिकले आणि प्रत्येक गोष्ट मी स्वतःची स्वतः शिकले, कुणी मला शिकवली नाही आणि काय नाही. तर फायनली इथं माझ्या चपात्या वगैरे लाटून झाल्या. बापरे, केवढा मोठा स्वयंपाक केलाय मी. एवढ्या माणसांचा, केवढ्या माणसांचा माहिती आहे का तुम्हाला? 2 टकोऱ्यांचा हो. मी आणि माझा नवरा, बस एवढेच आहोत आम्ही घरात. पण केलाय ना तेवढाच त्या स्वयंपाक. 2 माणसांचा करा किंवा 10 माणसांचा करा, पसारा तेवढाच पडतो आणि काम पण तेवढंच पडतं. असं नाहीये की 2 माणसांचा स्वयंपाक केला तर कमी आहे, म्हणजे मेहनत तेवढीच असते किंवा पसारा वगैरे म्हणाल तर ते सगळं पडतच असते. मग तुम्ही 100 माणसाचं करा, 10 माणसांचा करा, 50 माणसांचा करा किंवा 2 टोकऱ्यांचा करा, पडायचा तो पसारा पडतोच. बरं, मला आता ना हा फ्रीज आहे ना साफ करायचा आहे. बरेच दिवस झाले मी आहे ना त्याला साफच केला नाही. भाजी वगैरे काही नसतेच बरं का त्याच्यात, तरी पण तो एवढा म्हणजे झालाय, घाण झालाय. नुसते कोथिंबीर ठेवून ठेवूनच झालाय बघा. कोथिंबीरीसाठीच फ्रीज आहे का काय नुसता घरात आमच्या, काय हेच कळत नाही. बाकीच्या भाज्या नसतात तो, कारण इनमिन 2 टकोरे असतात फक्त. 2 टकोरे आम्ही लागेल तशी भाजी घेऊन येतो, मग त्यामुळे भाज्या काय नसतात. पण ते कोथिंबीर आणि किरकोळ कधीतरी आणलेली भाजी वगैरे ठेवून हे सगळं खराब झालंय बघा असं. तर तेच मला आज स्वच्छ करायचंय, क्लीन करायचंय म्हणजे सगळा फ्रीज. ह्या कवरवरती आहे ना सगळं असं पाणी पाणी झालेलं, तर फ्रीजचं पाणी जे पडतं ना ते सगळं त्याच्यावरती उतरलेलं आहे. तर ते पण असे खूप खराब झालेले. तर ते पण सगळेच म्हणजे अख्खा फ्रीजच क्लीन करायचा. तुम्ही बघू शकता त्याचे चिकट टेप पण निघाले नाहीत. आम्ही अगदी थोडा यूज करतो पण तरी सुद्धा आहे ना कधीतरी चालू करतो अधूनमधून, तर मग ते पाणी गळून गळूनच जास्त खराब झालाय खरं तर. काहीच नसतंय त्याच्यात फार असं ठेवायला. कधीतरी दूध वगैरे किंवा काहीतरी असं ठेवायची करत असेल तरच ठेवतो, नाही तर ठेवत पण नाही आम्ही काही त्याच्यात. तरी पण तो खूप खराब झालेला, असं डाग वगैरे पडलेला. मग ते छान असं घेतलं कपड्यानं वगैरे स्वच्छ करून. कोरड्या कपड्याने असा म्हणजे ते डाग निघत नव्हतं म्हणून आधी ओल्या कपड्याने नाही का ओल्या रुमालाने हे केलं, नंतर कॉटनच्या कोरड्या कपड्याने असा एकदम कोपरा कोपरा त्याचा एकदम असा पुसून काढला स्वच्छ, एकदम चकाचक केलं, पांढरा शुभ्र नुसता कसा एकदम असा चांदीसारखा चमकायला लागलेला. कशासारखा म्हणायचं बरं, दुधासारखा, जाऊ दे मोठं कशासारखा तरी चमकायला लागलेला. सगळे कप्पे वगैरे सगळे ते काचा वगैरे सगळे ते जे वेगवेगळे बॉक्स असतात ना फ्रीजमध्ये ते सगळे काढले आणि ते पण असे एक एक करून छान पुसून घेतले सगळे. पण ह्याची गंमत काय झाली नाही मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगते. हे जे मी हातात घेतले का नाही ह्याची गंमत काय झालेली नाही मी तुम्हाला <laughs> पुढे सांगते. तुम्ही खरंच म्हणाल की आहे बाबा पूजाच आहेस तो नक्की. तर एक एक करून सगळं पुसून घेतलं आणि ते एवढं नाजूक धरावं लागत होतं ना की फुटते का काय ह्या भीतीने त्याला अगदी अलगद असा खाली ठेवावा लागत होता आणि अलगद उचलून हातात घ्यायला लागत होता. काय करणार ना, फ्रीज माझा एकदम जवळचा विषय हो. आता तो जवळचा विषय काय मी पुढे सांगते. त्याच्या चिकट टेप पण निघाले नव्हत्या बघा, एवढा कमी आम्ही वापरत असतो.
दोन टकोऱ्यांसाठी किती लागायचं होतं, त्याच्यात फारशा भाज्या बी नसतात आणि काही नसतात, फक्त ते कधीतरी चालू ठेवायचं म्हणून ठेवायचं, तर ते टिपी टिपी पाणी गळून गळूनच हे झालेलं. आणि ह्या काचा तर नुसत्या अलगद उचला, काचा उचलल्यानंतर ना बघा कसा मोबाईल दिसतोय आणि त्यात मी पण दिसते बघा अशी. तर त्याच्याबरोबरच खेळत बसले एक 5 मिनिटं तरी. नंतर ना ते जे काढलेले कवर होते का नाही त्याचे, ते फ्लावरवाले, ते खूप असे घाण झालेले ना, त्याच्यावर डाग वगैरे पण पडले होते. आणि एवढे पण घाण नाही बरं का, <laughs> खूप घाण घाण म्हणचाल म्हणून किती घाण, एवढे पण नाही, पण ते चांगले वॉशेबल आहेत. तर मग ते धुवून वगैरे घेतले चांगले नळाखाली, चांगला हात वगैरे त्याच्यावरती फिरवून गरा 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 घेतले. ते दिसायला एवढे भारी दिसतात ना, मला तर लय आवडतात बघा, दिसतातच एकदम खूप असे छान, असं वाटतं की त्याच्यावरती ते गुलाबाचे फुलं काय खरोखरच आहेत का काय. बरं 2-3 दिवस झालंय ना माझं एक पार्सल आलेलं आहे. आता काय पार्सल येईल तुम्हाला आता दाखवते, थांबा. ते आले तसं मी त्याला कपाटातच ठेवलेलं, काढलंच नव्हतं वापरायला. तर म्हटलं आज चला काढावं वापरायला, आणि काढतेच आहे तर मग तुम्हाला पण दाखवावं, तुम्हाला पण कोणाला आवडलं वगैरे तर नाही का म्हणजे घ्यायचं वगैरे किंवा कसं आहे वगैरे हे दाखवण्यासाठी म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. आणि आज कारणच आहे तसं ते काढण्यासारखं. तर हा आहे फ्रीजचा कवर, तो एवढा भारी आहे ना की आयुष्यभर बोलायलाच नको. खूपच असं कापड वगैरे त्याचं एकदम असं खूपच लय भारी होतं, एकदम शाईन करत होता. त्याच्यावरती फुलपाखरू परत ना फुलं वगैरे असे पेंट केलेलं आहे. तर आणि 3 कप्पे आहेत बाजूला एकदम असे छान मोठमोठे. फ्रीजचा कवर आहे. आज फ्रीज साफ केला ना तर मग त्याचं लक्षात आलं की बाबा आपण तर मागवलेला आहे आणि तो तसाच कपाटात पडू नये. तर मग म्हटलं चला आज फ्रीज क्लीन केलाय आपण, तर मग तो पण काढूयात आणि तुम्हाला पण दाखवूयात. तर खूप छान असं कापड आहे बरं का. तुम्हाला जर हवा असेल की नाही तर मला लिंक मागा. आणि लय महाग मिळाला नाहीये हा, फक्त मला वाटतं 120 का 30 रुपयाच्या आसपास काहीतरी मिळाला आहे मला. तर हे आणि ते फ्लावरवाले ते फ्रीजमध्ये ठेवायचे ते कवर आहेत का नाही, तर हे आणि ते दोन्ही मला खूप आवडले, दोन्ही खूप छान आहे आणि एकदम स्वस्तात मस्त मीशोवरून मागवलंय मी, म्हणजे खूप छान आहेत अशी त्याची क्वालिटी वगैरे सगळंच बेस्ट आहे. तर फ्रीजवर टाकूयात आपण आणि चला तर तुम्हाला आता दाखवते की फ्रीजवर कसं दिसतंय. तर बघा हे असा टाकून ठेवला मी, एकदम परफेक्ट बसला बरं का, छोट्या फ्रीजसाठी एकदम परफेक्ट आहे. एकदम असं शाईन करत होतं त्याच्यावरचे ते फ्लावर्स वगैरे आणि दिसायला तर खूपच भारी दिसत होतं. आणि ते मी आतमध्ये ठेवते, ते असं मॅच मॅच होत होतं ना म्हणूनच मी मागवलेलं. पण मला तरी म्हणजे मला स्वतःला खूप आवडलं. तर फ्रीज कसं क्लीन केलं ते पण बघून घ्या तुम्ही, एकदम चकाचक, एकदम असं चमचमच करायला लागलेला, आरशासारखा चकचकत होता बरं का तो. बरं, ह्या फ्रीजची पण एक गोष्ट आहे की एकही रुपया न देता मी हा फ्रीज घरी आणला. आता तो कसा आणला ना, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल का नाही, तर मग कमेंटमध्ये सांगा. आणि नाही म्हटलं तरी कमेंट मला 10 आल्या पाहिजेत, तेव्हाच मी सांगणार की हा फ्रीज आहे ना एकही रुपया न देता मी घरी कशी घेऊन आलेली आहे. अरे हो, तुम्हाला ती गंमत सांगायची राहिली ना की जी फ्रीज साफ करताना काय झाली होती ती मी म्हटलं नाही का तुम्हाला, पुढे सांगते, चला सांगते. तर हे जे कप्पे आहेत का नाही ते मला मी जवळजवळ अर्धा तास तरी त्याला अपदत होते, म्हणजे मी आणि कारभारी दोघे मिळून. पण आधी मी एक 15 मिनिटं अपदत होते. हे जे कप्पे आहेत ना काढताना कसे काढलेले लक्षातच येत नव्हतं आणि बसवताना पहिल्यांदाच काढलेले हो मी, ह्याच्या आधी काही काढले नव्हते. ह्याच्या आधी फक्त एकदाच क्लीन केला आहे कारण नवीन फ्रीज आहे. तर ते काही बसतच नव्हते कारभारी, मी लय अपदत होतो. आणि नंतर ना मग जे चिकट टेप लावलेले होते ना ते असे चिकटवले तर ते इझिली बसले. एवढे हसलो ना की बोलायलाच नको, काय करता म्हणतात ना येड्याचा बाजार. आणि काय बरं आहे ती म्हण येत होती मला म्हणायला, पण जाऊ दे आता आठवत नाहीये तर मरू दे तिकडं. चला मग प्रीम चकाचक दिसतो आणि आतले ते कसे दिसतात कप्पे वगैरे भारी. आणि त्याच्यावरचे प्रिंट आहे ना फ्रीजवरची, ती पण मला खूप आवडते. म्हणजे सगळं इव्हन कवर ते आतमध्ये ठेवलेलं ते परत ना फ्रीजच्या डोअरचं हे सगळं प्रिंट एकदम असं मॅच आहे आणि खूप असं दिसायला पण खूप क्वालिटी आणि छान दिसतं, एकदम भारी. खरोखरचे असले का फ्लावर्स दिसतात फ्रीजवरचे पण बरं का. पण फ्रीज पण खूपच छान आहे. तर मग मी सांगितले तुम्हाला की कसा घरी आणायचं ते तुम्हाला मी सांगते, फक्त मग मला कमेंट करून सांगा. तर माझा इथं फ्रीज वगैरे पुसून झालाय एकदम. माझं नाही म्हटलं तरी त्याला 1.5 तास तरी गेला असेल कोपरा ना कोपरा त्याचा साफ करायला. तर मी एक दोन व्हिडिओ टाकलेत माझ्या चॅनलवरती, तर ते सगळे बाहेरचेच आहेत. तर आज मी हा घरातला व्हिडिओ टाकला आहे. घरातलं थोडंफार काय जे आहे ते पूर्ण दिवसाचं नाही म्हणा, पण थोडंफार काही ना मी शेअर केले तुमच्याबरोबर. फ्रीज क्लीन करता एवढा वेळ झाला, म्हटलं बाहेरचं वातावरण बघावं जरा वेळ. तर बाहेर एकदम असे रिमझिम पाऊस पडून गेलेला, पडलेला सगळा. तर चला मग मी आता माझा व्हिडिओ इथंच थांबवते. Thank you so much video बघितल्याबद्दल धन्यवाद. खूप मंडळ खूप खूप आभार आहे तुमचं.